नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या शेतातल्या उत्तम रोपाच्या बिया कशा गोळा करायच्या आणि कशा साठवायच्या हे बघणार आहोत. यासाठी आपण वांग्याचं उदाहरण घेणार आहोत. त्याच्या बिया कशा साठवायच्या, पुढच्या हंगामात पीक अधिक मजबूत, निरोगी आणि जास्त उत्पादन देणारं कसं बनवायचं हे आपण बघूया. तुम्हाला सुरुवात करायची 50 बियांपासून. सगळ्या बिया एकाच प्रोट्रेमध्ये किंवा मातीमध्ये एकाच जागी सेम पाणी सेम अंतर देऊन आपल्याला लावायचे आहेत. ह्या टप्प्यामध्ये समानता फार महत्त्वाची आहे. त्यानंतर आपल्याला बघायचे आहे की कुठली रोपे त्यातली सगळ्यात लवकर उगवतात आणि सुरुवातीपासून मजबूत दिसतात, त्या रोपांना आपल्याला जास्त गुण द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला वाढीची ताकद बघायची, म्हणजे काय, फक्त उंची नव्हे तर खोडाची जाडी, मजबूती, संतुलित वाढ असं सगळं रोप निवडायचं आहे आणि त्या रोपाला जास्त पॉईंट द्यायचे. याच्या पुढचं निरीक्षण म्हणजे पानांची तब्येत कशी आहे, म्हणजे फवारणी केल्याशिवाय हिरवी, चमकदार, किडीपासून सुरक्षित असलेले रोप त्याला जास्त गुण आपल्याला द्यायचे आहेत. फुलधारणा जर वेळेवर झाली तर अशा सगळ्या रोपांचं आपल्याला नोट करायचं आहे आणि त्यांना पॉईंट द्यायचे आहेत. सगळ्यात जास्त फुलं कुठे येत आहेत आणि फुलं न गळता टिकून कुठे राहत आहेत हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर फळं लागली की फळांचा आकार, रंग, वजन, गुळगुळीतपणा हे सगळं आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर फळ ॲक्च्युली चाखून बघायचं आहे की आपल्याला हवं तसं वांगं हे आहे की नाही. प्रत्येक गुणधर्मासाठी रोपाला 1 ते 5 मध्ये आपल्याला गुण द्यायचे आहेत आणि नंतर सगळ्या गुणांची टोटल करायची आहे. नंतर ज्या रोपाला सर्वाधिक गुण येतील त्याला आपण मातृरोप असं म्हणूया. आपल्याला सर्व बिया ह्याच रोपापासून गोळा करायचे आहेत. मातृरोपावरील वांगी आपल्याला पूर्णपणे पिकू द्यायचे आहेत. त्यांचा रंग हा पिवळा पडला पाहिजे. त्यानंतर त्याला झाडावरून तोडायचं आहे. नंतर आतील गर बाहेर काढायचा आहे. बिया स्वच्छ धुवायच्या आहेत आणि सावलीमध्ये वाळवायच्या आहेत. हे निवडकाम सलग 3 हंगाम केलं, म्हणजे एकदा वांगी लावली, परत लावली आणि परत लावली आधीच्या बियांपासून, तर तुम्हाला उत्तम असे वांग्याचं बी जे तुमच्या शेतासाठी जुळलेलं आहे, सगळ्यात उत्तम प्रोडक्शन देईल आणि तुमच्या जीवाणूंशी त्याचं जुळलेलं आहे असं वांगं तुम्हाला मिळेल आणि तुमची स्वतःचा सुधारित वाण तयार होईल.